पहिलं झालं ॲग्रिगेशन करणं, मालाचं संकलन करणं स्वतःचंच आणि विकणं.
हं,
दुसरं झालं आडतीचा व्यवसाय करणं.
हं.
तिसरं ते कदाचित खाजगी बाजार स्वतःचा चालवू शकतील.
म्हणजे खाजगी बाजार समिती.
हो, म्हणजे बाजार समित्यांव्यतिरिक्त शासनाने आता जी खाजगी बाजारांची तरतूद कायद्यात केली आहे आणि तुमच्याकडे जर 5 एकर जागा असेल आणि तुम्ही काही किमान पायाभूत सुविधा त्याच्यावर उभारल्या तर खाजगी बाजाराची अनुज्ञप्ती किंवा लायसन्स पणन संचालक त्यांना देतात आणि मग हे लायसन्स FPC देखील घेऊ शकते.
बरं. हं, हं. बरं.
त्यांच्यातल्याच एका सभासदाची जमीन ते लाँग लीज किंवा दीर्घ भाडेपट्ट्याने घेऊ शकतात आणि त्याच्यावर खाजगी बाजार सुरू करू शकतात.
हं, हं.
काही FPCsने असे खाजगी बाजाराचे लायसन्स घेतलेले आहेत आणि आणखी FPCs त्याच्यात पुढे येऊ शकतात किंवा ज्याला आपण थेट पणन किंवा डायरेक्ट मार्केटिंग लायसन्स म्हणतो, ते देखील पणन संचालकाकडून या FPCs घेऊ शकतात आणि आपल्या माल खरेदीसाठी संकलन केंद्राची निर्मिती करू शकतात.
अच्छा. हं. अच्छा.
मग इथं माल खरेदी करणं आणि मग तो प्रक्रियादार असेल, निर्यातदार असेल किंवा शहरांमध्ये जे रिटेल चेन ऑपरेटर्स असतील यांना तो माल पुरवठा करणं हा एक मोठा व्यवसायाची संधी त्यांच्या पुढे आहे.
बरं.
या व्यतिरिक्त नवीन आता खूप मोठमोठ्या संधी आल्या आहेत. उदाहरणार्थ अवजार बँक सुरू करणे,
अच्छा.
ज्याच्यामध्ये ड्रोनच्या सेवा ते आजूबाजूच्या शेतकऱ्यांना देऊ शकतात किंवा इतर शेती उपयोगी अवजारं भाड्याने देणे किंवा आता AI आधारित तण किंवा विडर्स हे आता आलेले आहेत, ते खरेदी करणं, कारण त्याची किंमत जास्त असते, ते भाड्यानं देणं.
हं. हं, हं. बरोबर.